नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असं कुरकुरीत बोंबील फ्राय कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आणि आजची जी रेसिपी आहे की नाही ती अतिशय झटपट होणारी आहे, कमीत कमी साहित्यात होणारी आहे, पण त्यासोबतच ती चवीला तितकीच जबरदस्त आहे. तर हे कुरकुरीत असे बोंबील फ्राय कसे बनवायचे चला तर पाहूयात. कुरकुरीत असे बोंबील फ्राय बनवण्यासाठी इथे मी 1 किलो बोंबील जे आहेत ते असे चिरून आणि स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि धुतल्यानंतर हे व्यवस्थित निथळून घ्यायचे आहेत, ह्याला पाणी जास्त राहिलं नाही पाहिजे. आता आपण बोंबीलला लावण्यासाठी एक वाटण करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे काय काय घेतले पाहूयात. कोथिंबीर घेतलेली आहे, साधारणपणे 1 वाटी इतकी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची 7 ते 8 किंवा तुम्हाला कितपत तिखट हवे त्या प्रमाणात घ्यायचं आहे. लसूण घेतलेला आहे 2 गड्डी आणि त्यानंतर एक 1.5 इंच इतकं आलं घेतलेलं आहे. आता इथं मच्छीला कधी लसूणचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, तर लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सर्व आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेणार आहोत. तर इथे हे आपलं जे वाटण आहे ते बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे अतिशय बारीक अशी पेस्ट आपण ह्याची केलेली आहे. आता आपण हे बोंबीलला लावून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते सर्व ह्याच्यामध्ये घालत आहे. आता तुम्ही ज्यावेळी बोंबील घ्याल त्यावेळी तिथून त्यांच्याकडूनच साफ करून घेताना अशा पद्धतीने कट करून घ्यायचे, म्हणजे काय होतं की बोंबील आहेत ना छान असे कुरकुरीत होतात तळल्यावर. आता आपण ह्याच्यामध्येच घालणार आहोत अर्धा चमचा इतकी हळद, सोबतच चवीप्रमाणे मीठ आणि हे सर्व आपण ह्या बोंबीलला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित ह्या सर्व बोंबीलला हे लावून घ्यायचं आहे, कारण मसाला जर व्यवस्थित लागला तरच आपले बोंबील जे आहे ते चवीला खूप छान होणार आहेत. तर इथे सर्व मसाला जो आहे तो आपल्या बोंबीलला व्यवस्थित लावून झालेला आहे. आता हे जे बोंबील आहेत ते आपण अर्ध्या तासासाठी असेच ठेवून देऊ, म्हणजे सगळं मीठ मसाला ह्याला व्यवस्थित लागेल. इथे साधारणपणे अर्धा तास झालेला आहे. आपण बोंबील जे आहे ते मॅरिनेट करायला ठेवले होते. आता आपल्याला हे फ्राय करायला घ्यायचे आहे, तर त्यासाठी मी इथे बारीक रवा वापरलेला आहे. बोंबील किंवा कुठलीही मच्छी जर फ्राय करायची असेल तर तुम्ही रवा हा बारीकच वापरायचा, मोठा नाही वापरायचा. आणि जर रवा नसेलच तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. पण ओले बोंबील ज्यावेळी फ्राय करताना त्यावेळी शक्यतो बारीक रवा वापरायचा, म्हणजे ते छान कुरकुरीत होतात. तर इथे आता आपण एक एक बोंबीलचा तुकडा जो आहे तो ह्या रव्यामध्ये व्यवस्थित घोळवून घेणार आहोत. सर्व बाजूने ह्याला हा बारीक रवा जो आहे तो लागला गेला पाहिजे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला कोट करून घ्यायचा आहे.
इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये एक 2 ते 3 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण जे रव्यामध्ये घोळवून घेतलेले बोंबीलचे पीस आहेत किंवा रवा लावलेले जे बोंबील आहेत ते ह्याच्यामध्ये सोडायचे आहेत. आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि बोंबील तळताना किंवा फ्राय करताना गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे बोंबील जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवर जर केले तर बोंबील असे छान असे कुरकुरीत होणार नाहीत, आपले मऊ राहतील. मध्यम आचेवर केले म्हणजे छान कुरकुरीत असे हे बोंबील फ्राय होतात. साधारण एक 4-5 मिनिटं झालेले आहेत, आपण बोंबील जे आहे ते फ्राय करायला ठेवलेले आहेत. आता हे बोंबील आपण फिरवून घेऊयात. तर इथे पाहू शकता खूप छान असा रंग आलेला आहे आणि छान कुरकुरीत झालेले आहेत एका बाजूने. तर आपण सर्व बोंबील जे आहेत ते अशाच पद्धतीने फिरवून घेऊयात. आणि बोंबील फ्राय करायला ज्यावेळी आपण पॅनमध्ये टाकतो त्यावेळी जास्त गर्दी करायची नाही, कारण जास्त गर्दी जर झाली तर ते आपल्याला व्यवस्थित फिरवता येत नाहीत आणि ते तुटतात. तर इथे आपले बोंबील जे आहेत ते दोन्ही बाजूने छान असे खमंग भाजले गेलेले आहेत, छान रंग आलेला आहे, पाहू शकता कुरकुरीत असे झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. पाहू शकता खूप छान पद्धतीने हे फ्राय झालेले आहेत. आता आपण हे एका टिश्यू पेपरवर काढू, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निघून जाईल. आणि अशाच पद्धतीने सगळे बोंबील जे आहेत ते आपण फ्राय करून घेऊयात. तर इथे हे आपले मस्त असे कुरकुरीत बोंबील फ्राय जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता रंग सुरेख आलेला आहे, टेक्स्चर छान आलेलं आहे आणि हे कमीत कमी साहित्यात आणि अतिशय झटपट बनवून तयार होतात आणि खूप छान लागतात चवीलाही. तुम्हाला मी दाखवते, हे बघा अतिशय कुरकुरीत असे हे बोंबील जे आहे ते झालेले आहेत. तर तुम्हीही अशा पद्धतीने बनवून पहा व बनवल्यावर कसे झालेत हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.